नमस्कार मित्रांनो, आपण काल आपल्या ग्रु चॅनलवरती एक ट्रेड दिला होता बघा, की एकतीस ऑक्टोबरसाठी बि बिटकॉईनचा टॉप आणि बॉटम ह्या दोन लेवल आपण दिल्या होत्या. तर रात्री काय झालं, मार्केट आपल्या बॉटम लेवलला च्या आसपास आलं. तर आपला ऑप्शन सेलिंगच्या रूलनुसार आपण काय करणार, या ठिकाणी या लेवलला आल्यानंतर थोडासा दूरचा जो कॉल आहे, सपोज या ठिकाणी आता हे सहा हजारची लेवल आहे, तर आपण एक हजार पॉईंट दूरचा ऑप्शन सेल केला असता तर आता बघा किती त्याच्या हे झालं असतं. तर बरोबर आपल्या लेवलच्या जवळून मार्केटवरती फिरलं आहे, आपण बघूया. तर या ठिकाणी बिटकॉईनची ऑप्शन चेन आहे, सध्या मार्केट सुरू आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर आपण काय केलं असतं, पाच हजार एक लाख पाच हजाराची जी लेवल आहे ती आपण शॉर्ट केली असती. तर बघूया एक लाख पाच हजाराचं ऑप्शनचं काय झालं आहे. तर या ठिकाणी हे एक लाख पाच हजाराचं ऑप्शन आहे. ज्यावेळेस मार्केट या ठिकाणी आलं होतं आपल्या सहा हजाराच्या लेवलच्या आसपास, त्यावेळेस आपला हा जो ऑप्शन आहे त्याचा प्रीमियम झाला होता चारशे डॉलर. तर या ठिकाणी तुम्ही जर हंड्रेड डॉलर्स शॉर्ट केले असते तर आता त्याच्यात किती प्रॉफिट झाला असता बघा, जवळपास तुम्हाला एक चाळीस डॉलरच्या आसपास प्रॉफिट झाला असता. हा प्रीमियम पूर्ण झिरो झालेला आहे, जवळपास झालंच आहे आता तो चौदा डॉलर बाकी त्यामध्ये. तर मित्रांनो, अशा जेन्युइन लेवल तुम्हाला जर हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याची ॲक्युरेसी खूप आहे, नाईंटी नाईन पर्सेंट आहे.